राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात आज सकाळी पिपलोदी येथील सरकारी प्राथमिक शाळेच्या इमारतीचे छत कोसळून आतापर्यंत 6 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. सकाळी मुसळधार पावसादरम्यान भीषण दुर्घटना घडली आहे. ही घटना घडली तेव्हा शाळेत सुमारे 60 विद्यार्थी उपस्थित होते. प्राथमिक माहितीनुसार 30 विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली असून काही जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या शाळेची इमारत आधीपासूनच जीर्ण झाली असल्याने स्थानिक नागरिकांनी याबाबत प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रार केली होती. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे हा अपघात घडल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त करत या घटनेची तात्काळ चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.